हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडे जीवन या यूट्यूब चॅनलवरती. काय चाललंय तुमचं? इथं पोरं खेळायला लागलेत, त्यांच्याकडं आले थोडंसं जरा काय खेळतात काय बघायला. आणि बारक्याचं चाललंय जेवण, त्याला जेवायला घालते. या भाताचा थोडासा भात केला होता, म्हटलं त्याला चारावं, ते खात नाही ना अजून हाताने. हे बघा इकडं हे साहेब आले तर खेळायला आमच्या पोरांबरोबर. घोडं पळावते ती निबार, इकडे एक गेलंय तिकडं. घास खायला यायचा, मग त्याला घास चारायचा, असं करायला लागतंय. काय करायचं? डास येते इथं, डास झालेत खूप, गवत वाढलंय ना त्याच्यामुळं खूप डास झाले. तर ह्या पोरांना चालते. नारळाची झाडं वगैरे भिजवले तर एकदम फुललेत, भारी मस्त दिसते ते. हे बघा, खूप छान दिसते बाग आमची. सगळं भिजवलंय, हे केलंय. इथं माझी लाडू खेळती. हा लाडू, आम्ही रानात खेळायला आलोय म्हणा. इकडं बघा, तुम्ही जाता का म्हणा रानात खेळायला? आम्ही भातू खातोय, भातू. हे का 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 कोण आहे ग इकडे इकडं? कसा खेळ चाललाय बघा आमच्या पोरांचा. घास खायला आला माझा. हा, नीट बोला, नीट बोला, सांगा काय करताय. धर की घास खा की. मग मी नाही बोलणार, जा तिकडं पण. इकडं आमची तेजू आली खेळायला अजून, तेजू आली इकडं, शिवम आहे, सगळी आहे ती. काय चाललाय ह्यांचा खेळ नेमका मला काय कळ नाहीच.
गुत्ता नाही. आता कशाला ओढलं? नाही त्याच्यात. त्याच्यात दोरा गुत्ता नाही.
पिल्या चल ना. कसं बघा आमच्या पोरांचा वैताग, जेवत नाही ती टायमिंगला. आणि मला व्हिडिओ काढायला बी उशीर झाला ह्यांच्या जेवणामुळे, ह्याच्यामुळे रोजचाच वैताग आहे ह्यांचा असाच. खूप त्रास देते ती पोरं, जोपर्यंत मोठी होत नाही तोपर्यंत खूप अवघड होऊन जाणार आहे आमचा. काय करायचं, लहान पोरं असले की मग असंच असतंय थोडंसं, काय करणार. लहान पोरं, परत घरचं सगळं काम, परत गायींचं ह्यांचं, त्याच्यामुळे थोडासा उशीर लागतोयच आवरायला. आणि कुटुंब मोठं असल्यामुळे सगळं कामच मोठं असतं ना, त्याच्यामुळं. चाललंय तिचं जळण चाललंय. म्हटलं तोपर्यंत मी पुरीला घेऊन जाते. आणि ती पोरगी काय करून दे नाही, सगळी जोर इसकटते, म्हणून आले इकडे घेऊन थोडा वेळ. कालवा कालवा चाललाय नुसता, बघितला का?
आणि ही वस्तू किती ओढते.
काय चाललंय नेमकं तुमचं? अय पोरे, काय चाललंय?
अगं, ओके.
दोरा बसा नाही ह्याच्यातच.
त्यात बसतो का तसा दोरा? त्याला बोळ तरी आहे का पाडलेलं?
अरे हाय की बोल.
पोरग तर नुसतंच म्हणलं घेऊन ये आणि एक घास पण खाई नाही. इतका वैताग काय माहित तुमची पोरं देतात का इतका वैताग? बघा इथं किती वैताग आहे आमच्या पोरांचा.
अगं अगं, इथं लाव.
त्यावर इकडं माती भीती खायचं भीती वाटते, तिकडं लक्ष द्यायचं, इकडं लक्ष द्यायचं, भांडणं करते ती वाईलीच.
इकडं.
हे आमची तेजश्री किती छान हसती बघा, किती मस्त हसती तेजू आमची.
इथनं इथनं.
काय सापडलं काय ग? काय काय काय? ह्यांना दाखव काय सापडले म्हणा. गोटी सापडली म्हणा, गोटी. दरकी घास. मग मी नाही बोलणार होती.
मी पण.
त्याला गोटी सापडली, किती आनंद झाला त्याला, सांगायला आलाय पळतच.
काय म्हणू ह्याच्यात केक बनव.
धरा घास खावा, घास खावा, आधी घास खावा. अशी पोरं देतात का तुमची वैताग? नक्की कमेंटमध्ये मला सांगा बरं का, इतकी पोरं वैताग देतात का तुमचे म्हणून?
पुढे होती तिकडं.
आमचं दोन्ही पोरांचा असा जेवणाचाच वैताग आहे माहितीये का, असेच वैताग देते ती पोरं.
केक.
बाय बाय, उद्याच्या व्हिडिओ नक्की भेटू असेच मजेदार व्हिडिओ घेऊन पोरांचे आमचे आणि आमच्या रानातले वगैरे सगळे. आज 2 दिवस झालं काय रानात गेले नाही, जाणार होते वेळेस कोथिंबीरीतलं गवत काढायला, पण नाही झालं जाणं, तर राहिलं मग. चला भेटूया उद्या. Bye bye, see you. Bye bye करा, बाय बाय, बाय बाय. दादू बाय बाय कर, बाय बाय.